तर रात्रीचे साडेनऊ वाजले ते, सगळीकडे अंधार आहे आणि आम्ही मंदिरात रांगोळी काढायला आलोय,
कारण उद्या आहे आमचा काकडा आणि ज्यांचा काकडा असतो त्यांनी रांगोळी वगैरे काढायची असते आणि मस्तपैकी साफसफाई वगैरे करायची असते, त्याच्यामुळे आम्ही आज मंदिरात आलेलो.
तर आतमध्ये व्यवस्थित सगळं क्लीन केले, झाडून वगैरे घेतले. आता बाहेरचं झाडून घेणं चालू आहे, परत रांगोळी पण काढायची आहे. साधारण इथे एक सेंटरमध्ये आपण रांगोळी काढणार आहोत.
तर त्याआधी मंदिराची व्यवस्थित आम्ही सगळ्यांनी मिळून साफसफाई करून घेतली. चटई वगैरे टाकायच्या होत्या, सासूबाई म्हटलेल्या की सकाळी टाकू, त्याच्यामुळे आम्ही त्याच्यावर काही कॉन्सन्ट्रेट केलं नाही. आतली साफसफाई झाली, त्या पाठोपाठ सायलीनी आणि वहिनीने बाहेरची पण मस्तपैकी साफसफाई करून घेतली आणि केली मी रांगोळी काढायला सुरुवात. म्हणजे कोणती रांगोळी काढायचं हे मंदिरात येईपर्यंत डिसाईड झालेलं नव्हतं. मग शेवटी ठरवलं की विठू माऊलीची रांगोळी काढूयात. मग मस्तपैकी केलं youtube ऑन आणि व्हिडिओ चालू केले. त्यामध्ये ही रांगोळी जरा सोपी वाटली, म्हणजे की मला काढता येईल. मग मस्तपैकी एक ते पाच असे टिपके दिले आणि परत तेच रिपीट केले आणि त्यांनी जसं जसं सांगितलेलं ती प्रोसेस सेम फॉलो केली आणि मस्तपैकी विठू माऊलीची रांगोळी काढून घेतली. म्हणजे रांगोळी काढायला सुरुवात केली. ही फक्त सुरुवात आहे, कारण की रांगोळी काढायला बराच वेळ लागलेला. आणि youtube किती हेल्पफुल असतं ना, म्हणजे काही आलं न अडलं नडलं तरी आपण सगळे यूट्यूबला सर्च करतो आणि आपल्या प्रत्येक प्रश्नाचं उत्तर भेटून जातं. तर मला रांगोळी कोणती काढायची हे शेवटपर्यंत नव्हतं, पण यूट्यूबने खूप मदत केली. तर आहे ना विठू माऊलीचा म्हणजे आज सकाळी रांगोळी फिक्स नव्हती की काढायची आहे, पण आता ब्लॅक कलर अवेलेबल नव्हता. मग घरात बुक्का होता, मग त्याच्यात आपला ब्लॅक कलर केला आणि मस्तपैकी विठू माऊलीच्या मुखवट्याला भरून घेतला आणि वरचा मुकुट पण आपला शेंद्री कलरने घेतला, कारण की व्हिडिओमध्ये तोच होता आणि तो दिसत पण छान होता. मग मस्तपैकी केशरी गंध टिळा नाही का विठू माऊलीच्या चेहऱ्यावर असतो तसा काढून घेतला. तर व्हिडिओमध्ये एवढंच होतं. तर म्हटलं पुढं आपल्या मनाने काढा, तोपर्यंत सीमा वहिनी मस्तपैकी कासवाभोवतानी रांगोळी काढून घेत होत्या. मग जसं जशी आयडिया येईल तशी तशी रांगोळीला छान लुक देण्याचा प्रयत्न करत होतो. मग रांगोळीला मस्तपैकी आउटलाईन करून घेतली, त्यामुळं एकदम ठळक असं उठून दिसत होती रांगोळी. आता एवढ्यावरच थांबायचं का अजून काय करायचं हे अजूनही ठरलेलं नव्हतं. मग शिवूनी आयडिया दिली, मम्मा तू जर ह्याचं तुळस केलं तर भारी वाटेल. मग मस्तपैकी ग्रीन कलर भरून आणि वरती नंतर तुळशीचा आपलं जे फांद्या वगैरे असते ना त्याचा आकार काढण्याचं ठरवलं. आणि तुम्ही पाहू शकता मस्तपैकी रांगोळी तयार झालेली आहे.
तर आता साडे अकरा वाजले आणि आता मंदिरातलं उरकलेलं आहे. तर चला मंडळी, तुम्हाला आजचा आपला व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.